असं आहे की हे जे मुख्यमंत्री साहेब सांगत आहे की मी आमच्या गावात आलो आहेत, बाकी परदेशात गेले आहेत. ज्या नेत्यांनी आमचा पक्ष चोरला, आमचं चुनाव चिन्ह चोरला, आमचे सरकारवर एक प्रकारची षडयंत्र करून पाडला, त्यांच्याशी आम्हाला ज्ञान घ्यायची काही गरज नाही. आम्ही कोणाला धोका नाही दिला आहे, आम्ही कोणाशी छल नाही केला आहे. आम्ही या निवडणूकच्या नंतर एक एकांतसाठी, एक विश्रामसाठी कुठेतरी गेलो आहेत, पण कोणाला धोका देणार देऊन नाही गेलो आहेत तुमच्या सा सारखा. तुम्ही एक राज्याचे दुसरं राज्य, दुसरं राज्य तिसरं, तुम्ही किती फिरत होते मुंबईतून सुरत, सुरतून गुवाहाटी, गुवाहाटीतून गोवा, गोवातून मुंबई. आज जर तुम्हाला माहीत आहे की तुमची सीट कमी होत आहे, तुम्हाला माहीत आहे की तुम्हाला Maharashtra ची जनताने प्रतिसाद नाही दिला आहे, तर तुम्ही तुमच्या गावात गेले आहेत. तुम्ही कुठेतरी और जाऊ शकत नाही. कुठे माणसाच्या एक लेवल असतात. ज्या प्रकारची तुमची मानसिकता झाली आहे, तुमच्या पक्षाची मानसिकता झाली आहे, भाजपासोबत राहून राहून तुम्ही असे अनापशनाप बयानबाजी करत असतात. आमचे नेते Maharashtra चे आणि Maharashtra ची जनतासाठी लढत आहे. तुम्हाला कळेल चार जूनच्या नंतर हे जे संख्या येणार आहेत Maharashtra ची, देशाची, ह्या बघून हे जे एकनाथ शिंदेची शिवसेना, अजितदादा पवारची राष्ट्रवादी, भारतीय जनता पक्ष खूप आश्चर्यचकित करणार ह्यांना जे नतीजे येणार आहेत. तर आम्हाला काही ज्ञानची गरज नाही, तुम्हाला पण आम्ही काही ज्ञान देणार नाही, तुम्हाला जनता प्रतिसाद देणार आहे.
सर, Maharashtra मध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे, अशा वेळी मुख्यमंत्री एक दिवसावर सुट्टीवर आहे, त्याच्याबद्दल?
Maharashtra मध्ये दुष्काळ आहे, खूप मोठा दुष्काळ आहे. मराठवाड्यात पाणी पाणीसाठी लोक परेशान आहेत, पण सरकार राहून सरकार दिसत नाही. राज्याचे मुख्यमंत्री आपल्या गावात गेले आहेत शेत शेतीसाठी. दोन उपमुख्यमंत्री आहे, एक उपमुख्यमंत्री अजितदादा तुम्हाला कुठे दिसत आहे का? निवडणूकच्या पहिल्यांदा गायब आहेत आणि दुसरे उपमुख्यमंत्री वाराणसीमध्ये फिरत आहे, मोदी साहेबांचा प्रचार करत आहे. मोदी साहेबांना त्यांना तोंड दाखवायचे आहे की आम्ही तुमच्या खूप निष्ठावंत कार्यकर्ता आहे. पण आपल्या राज्याच्या काय? आपल्या राज्यामध्ये सरकार आहे की नाही? पुण्याचं जे प्रकरण झालं आहे किती दुर्दैवी आहे.
तर हे भाजपा आणि भाजपासोबत जे जे पक्ष आहे त्यांची अशी कृत्य झाली आहे की लोकांना त्रास द्यायचा, लोकांना एक प्रकारचा दुःख द्यायचा, ह्याच्या जास्त ह्यांना काही कळत नाही. चार जूनच्या नंतर तुम्हाला माहीत पडेल की Maharashtra ची जनता आणि देशाची जनतानी जे आपला कड दिला आहे, जे आपले मत दिलं आहे, हे महाविकास आघाडीसाठी दिलं आहे. हे सगळे बघून लोक कंटाळले आहेत. लोक एक चांगली सरकार पाहिजे आहेत लोकांना आणि ह्याच्या महाविकास आघाडी एकदम खरा उतरेल असं आम्हाला पूर्ण खात्री आहे.
सर, अं, नरेंद्र मोदी हे कन्याकुमारीकडे गेले आहेत, त्याच्याबद्दल आपण
नरेंद्र मोदीजी कन्याकुमारीला गेले आहेत. स्वामी विवेकानंद मेमोरियलला ते ध्यान करणार आहेत, योग करणार आहेत, तपस्या करणार आहेत. करा ना, काही हरकत नाही. पण ह्याचा प्रचार प्रसार कशासाठी करत आहे? ह्याचा प्रोपगंडा कशासाठी करत आहे? मीडिया घेऊन दोन दोन चार चार हजार पोलीसची सुरक्षा घेऊन कशासाठी? तुमची जी एस पी जी सुरक्षा आहे, टॉप लेवलची सुरक्षा आहे देशामध्ये. एक दहा पंधरा वीस एस पी जी सोबत तुम्ही उपासना करा आणि ह्या सगळ्यांचा प्रचार प्रसार करून तुम्हाला काय हासिल होणार? स्वामी विवेकानंदजी कोण होते? स्वामी विवेकानंदजीचा विचार काय होता? त्यांचे चरित्र काय होते? त्या लेवलचे तुम्ही जरा बना, त्यांचे विचार मांडा, त्यांचे विचार घ्यायचा प्रयास करा. फक्त स्टंटबाजी, मीडियाबाजी हे सगळे करून काय होणार? सत्तावन्न सीटसाठी ज्यांना मत द्यायचं ते देणारच, तुम्हाला बघून काय होणार नाही. पंजाब, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगालमध्ये तुमची काय स्थिती आहे? उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, उडीसा, ज्या ज्या राज्यामध्ये एक तारखेला मतदान आहे, दोन चार सीट सोडले तर सगळ्या जग भाजप प्रभावित होणार आहेत. एक मोदीजींच्या जे वाराणसी आहे ते गोरखपूरची एक सीट आहे, आणखी एक दोन तीन सीट आहेत, ह्याला सोडले ना तर भाजपचा दारुण पराभव होणार आहे ह्या सत्तावन्नमध्ये. तर कितीही उपासना करा, कितीही तपस्या करा, हे नकली तपस्या देशामध्ये चालत नाही. तपस्याचा ढोंग चालत नाही. असली तपस्या आहे लोकांची सेवा. तुम्ही म्हटले होते मी सेवेदार आहे, मी सेवक आहे, पण तुम्ही मालक झाले. तुम्ही दोन चार कंपन्यांसाठी काम करत आहे. देशाचा हित तुम्ही बघितले नाही, त्यामुळे हे परिस्थिती झाली आहे तुमची. देखिए, ऐसा है कि चुनाव प्रचार के बाद बहुत सारे लोग अपने तनाव कम करने के लिए, अपने मन की शांति के लिए, विचार करने के लिए अलग-अलग जगहों पे जाते रहे हैं। ये आज से नहीं, बहुत वर्षों से इतिहास रहा है। और रही बात एकनाथ शिंदे की बात की, तो जिन लोगों ने पक्ष चोरी करके, हमारा चुनाव चिन्ह चोरी करके, हमारा विश्वास चोरी करके एक राज्य से दूसरे राज्य, दूसरे राज्य से तीसरे राज्य चले गए हों, उन लोगों से हमें ज्ञान लेने की आवश्यकता नहीं है। हमारे नेताओं को जो उचित लग रहा है वो कर रहे हैं। हमारे नेताओं के कार्य से किसी दूसरे को कोई तकलीफ नहीं हो रही है, ये बहुत महत्वपूर्ण है। किसी की सरकार गिरा देना, किसी की पार्टी को चोरी कर लेना, किसी को धोखा दे देना, ये करने के बाद यदि आप किसी तीर्थ स्थल भी जाते हैं तो आपको कोई पुण्य मिलने वाला नहीं है, पाप ही लगता है। लेकिन किसी को धोखा न देना, किसी के साथ कोई छल न करना, किसी पर कोई अन्याय न करते हुए यदि आप अपने खर्चे से कहीं जाकर आराम करते हैं तो इसमें कोई हैरानी नहीं है। दोनों बात अपनी अपनी जगह अलग है। तो हमें न तो किसी को ज्ञान देना है और न तो किसी से ज्ञान लेना है।
सर, Maharashtra में दुष्काळ का प्रभाव है और ऐसे में मुख्यमंत्री एक दिन की छुट्टी पर है, इसे आप कैसे देखते हैं?
देखिए, Maharashtra में केवल दुष्काल ही नहीं है, Maharashtra में बेरोजगारी है। अभी आपने सुना होगा कि पूना से बहुत सारी कंपनियां दूसरे राज्यों के लिए चली जा रही हैं। महंगाई चरम पर है, किसानों को उनके उचित मूल्य का दाम नहीं मिल रहा, पानी की ऐसी किल्लत है कि मराठवाड़ा में सूखा पड़ गया है, लोग बूंद बूंद पानी के लिए तरस गए हैं। लेकिन सरकार की तरफ से कोई ऐसी योजना दिखाई नहीं दे रही जिसके आने से किसानों को या रहवासियों को कोई राहत हो। उसके बाद भी मुख्यमंत्री और ख़ास करके उप मुख्यमंत्री, एक उप मुख्यमंत्री तो दिखाई नहीं दे रहे हैं। अजीत दादा पवार कहाँ चले गए हैं अज्ञातवास में, कोई जान ही नहीं पा रहा। देवेंद्र जी बनारस में और कहाँ कहाँ घूम रहे हैं। उनको मोदी जी के सामने अपना चेहरा दिखाना है कि मैं आपका प्रचार कर रहा हूँ। मुख्यमंत्री अपने गांव में खेती बाड़ी में लग गए हैं। तो अब जिस प्रकार Maharashtra को छोड़ दिया गया है, एक प्रकार से सरकार रहते हुए भी सरकार नहीं है, ये दुर्भाग्यपूर्ण है। चार जून को जब नतीजे आएंगे तो आप देखिएगा कि आश्चर्यचकित करेंगे। और अक्टूबर नवंबर में जो विधानसभा के चुनाव होंगे उसमें इस वर्तमान सरकार का सूपड़ा साफ हो जाएगा। ये विपक्ष में बैठने के लायक भी नहीं बचे।